उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थंडगार सरबत किंवा मिल्कशेक प्यायला आपल्या सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं. तर आज आपण उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा आणि मनाला तृप्ती देणारं एक थंडगार सरबत, तुम्ही याला पौष्टिक आणि थंडगार मिल्कशेक सुद्धा म्हणू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा, म्हणजे अशा सगळ्या भन्नाट रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला बघता येतील. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे सरबत फक्त थंडच नाही तर पौष्टिक सुद्धा आहे. तर या दोन्ही जिन्नसांमुळे इथे आपण साधारणतः अर्धा कप आणि शंभर ग्राम प्रमाणात बदाम घेतलेले आहेत. तुम्हाला तर माहितच असेल बदामामध्ये खूप जास्त प्रमाणात व्हिटॅमिन ई असतं, जे आपल्या केसांच्या आरोग्यासाठी अगदीच गरजेचं असतं. शाळा, कॉलेज किंवा शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या बुद्धीच्या आरोग्यासाठी सुद्धा बदाम अगदीच कारगर असतं. म्हणून उन्हाळ्यात जरी बदामाचा गुणधर्म थोडंसं गरम असलं पण त्याचं सेवन थोडं थोडं आपल्याला केलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये ना थोडीशी चक्कर येते किंवा मायग्रेनचा त्रास असतो, डोकेदुखीचा त्रास असतो, तर ते कंट्रोलमध्ये आणण्यासाठी इथे आपण वॉटरमेलन सीड्स, ज्याला आपण कलिंगडाचं बी म्हणतो, किंवा पंपकिन सीड्स ज्याला आपण टरबूजाचं बी म्हणतो, ते सगळे काजू बदाम किंवा सुकामेवा मिळतो अगदी त्या दुकानामध्ये तुम्हाला हे दोन्ही बी अगदी सहज उपलब्ध होतात. बी जरी आपल्याला नॉर्मल दिसलं पण याचं काम अगदी मोठं आहे. तर असं हे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्हाला जर डोकेदुखी, मायग्रेनचा त्रास असेल तर याचं सेवन तुम्हाला करणं गरजेचं आहे. टरबूज बी आणि कलिंगड बी आपण अर्धा कप मिक्स घेतलेला आहे आणि अर्धा कप आपण इथे बदाम घेतलेला आहे. दोघांचं प्रमाण इक्वल असावं, एकसारखं असावं. दुसरीकडे इथे आपण एक मिक्सरचं स्वच्छ आणि कोरडं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये ही दोन्ही जिन्नस आपण काढून घेणार आहोत. आता तुमच्याकडे जर हे जास्त जुने असतील बदाम किंवा हे सीड्स तर थोड्याशा तव्यावर खरपूस भाजायचं आहे, थोडं थंड केल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण इथे अगदी ताजं घेतले, मस्त कुरकुरीत आहे म्हणून डायरेक्ट आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर अशी ही दोन्ही जिन्नस आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर तुमचे एक कप भर हे मिक्स ड्रायफ्रूट असेल ना तर त्याला बरोबर अर्धा कप आपण इथे खडीसाखर घेतली आहे. खडीसाखर मोठ्या खड्यांमध्ये येतं, तुम्हाला माहितीच असेल, थोडंसं खलबत्त्यावर मोठे मोठे तुकडे करून घेतलेत म्हणजे मिक्सरला अगदी सहज याची पावडर होईल. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. मिक्सला किंवा सरबताला चव किंवा फ्लेवर अगदी छान येण्यासाठी इथे आपण एक चार ते पाच भरलेल्या हिरव्या वेलच्या घेतल्यात. हिरव्या वेलच्याचं स्वतःचं गुणधर्म थंड आहे, एक तर सरबताला चवही अगदी छान देतं आणि हे थंड असल्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या शरीराला सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. आता ही सगळी जिन्नस थोडीशी रवाळ आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. अगदीच बारीक न करता थोडीशी मोठी मोठी ठेवली तरी सुद्धा चालू शकेल. तर बाजारामध्ये खूप जास्त महाग मिळणार आहे बदामाचं प्रीमिक्स किंवा सरबत प्रीमिक्स अगदी स्वस्तात मस्त आणि हायजेनिक पद्धतीत आज आपण तयार केलेलं आहे. आता या प्रीमिक्सपासून आज आपण दोन प्रीमिक्स बघणार आहोत. तर सुरुवातीला सरबताचं प्रीमिक्स आणि उरलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध प्रीमिक्स ठेवून दिलेलं आहे, ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे.
तत्पूर्वी या भांड्यामध्ये जे वाटीमध्ये आपण अर्धा कप काढून घेतलेलं होतं ना, यापासून सरबताचं प्रीमिक्स करतोय. या अर्ध्या पावडरीमध्ये साधारणतः दोन गच्च चमचे आणि जर वजनी म्हणाल तर साधारणतः एक दहा ते पंधरा ग्राम आपण इथे कस्टर्ड पावडर घेतली आहे. व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतले, थोडासा हलका पिवळट रंगावर आणि यामध्ये व्हॅनिला फ्लेवर असल्यामुळे चवीलाही तुमचं सरबत मस्तच लागणार. कस्टर्ड पावडरऐवजी दोन गच्च चमचे तुम्ही इथे कॉर्नफ्लोअर वापरले तरी सुद्धा चालू शकेल. सगळ्यात शेवटी थोडीशी बदामाची आपण कापं घातली आहेत. एक तर दिसायला सुंदर दिसतं आणि हे अगदीच पौष्टिक आहे, म्हणजे सरबत पिताना खाण्याचा सुद्धा तुम्हाला अनुभव घेता येईल. खास उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये अगदी दोन अडीच फ्रीजमध्ये टिकणारं हे सरबत असं बदाम प्रीमिक्स तयार झालेलं आहे. खूप जास्त पौष्टिक आहे आणि खूप जास्त टेस्टी लागतं. आता यापासून सरबत कसं बनवायचं, तत्पूर्वी तुम आपण मिक्सरला जे काढून ठेवलेलं होतं ना अर्ध, तर मिक्सरला काढलेल्या या पावडरीमध्ये अजिबात कॉर्नफ्लोअर किंवा कस्टर्ड पावडर वापरली नाही तर दुधाचा मसाला हा तुमचा तयार झालेला आहे. खूप जास्त पौष्टिक आहे, बाहेर खूप जास्त विकत महाग मिळतो आणि आपल्याला गॅरंटीसुद्धा नसते तो कसा मिळतो, कसा बनवतात. तर असा हा हायजेनिक पद्धतीने दुधाचा मसाला आपला तयार झाला आहे. इथे आपण फक्त दोन्हीही बी आणि बदाम वापरून तयार केले. तुम्ही वेगवेगळे ड्रायफ्रूट्स एक कपभर घेतलं आणि असं हे पावडर तयार केली तरीसुद्धा चालू शकेल. तुम्ही जर सकाळी नाश्त्याबरोबर कोमट दूध घेताय तर दुधामध्ये एक छोट्याशा पेल्यामध्ये एक चमचाभर ही पावडर घालायची, म्हणजे अगदी शक्तिवर्धक तुमचं हे मसाला दूध तयार होईल. तर अशी ही पावडर तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. आता या प्रीमिक्सपासून सरबत कसं करायचं ते बघणार आहोत. त्यासाठी एका भांड्यात अर्धा लिटर दूध काढून घेतलेलं आहे आणि त्यातलं सुद्धा आपण दोन पाळ्या आपण वेगळं दूध एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे अर्धा लिटर दूध अगदी मध्यम आचेवर दूध आपण छान उकळत ठेवणार आहोत. दुधाला उकळी येईपर्यंत जे वाटीमध्ये आपण दोन पळ्या दूध काढून घेतलेलं होतं ना, त्यामध्ये आपण हे प्रीमिक्स घालणार आहोत. तर इतक्या अर्धा लिटर दुधासाठी साधारणतः दोन गच्च चमचे अगदीच परफेक्ट आहे. तर सरबताच्या प्रीमिक्समध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरल्यामुळे आपसूक तुमच्या सरबताला थोडासा दाटसरपणा येणार आहे, म्हणून आपण वेगळं हे यामध्ये मिक्स केलेलं आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे. बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता बदामाचं हे सिरप बदामाचं सरबत असल्यामुळे थोडासा केशरी रंग तर असलाच पाहिजे, त्यासाठी अगदी किंचितशी आपण इथे केशर घातली आहे. तुमच्याकडे केशर जर नसेल तर अगदी चिमूटभर सेलमची शुद्ध हळद जरी तुम्ही यामध्ये वापरले तरी सुद्धा चालू शकेल. चवीमध्ये तसा फार जास्त फरक पडणार नाही आणि तुमचं हे सरबत छान रंगाचं आणि मस्त चवीचं तयार होईल. मस्त एकजीव करून घेतलेला आहे. रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. दुसरीकडे दुधाला छान उकळी आलेली आहे. असं हे दूध फक्त पळीने वर खाली करून घेतले, कारण याला शिजवत वगैरे बसण्याची गरज लागत नाही. तयार केलेलं कस्टर्ड किंवा सरबताचं प्रीमिक्स दूध आपण सगळं यामध्ये घालणार आहोत आणि पटकन असं हे एकजीव करून घेणार आहोत, जेणेकरून याच्या घोटाळ्या होऊ नये. आता काय करायचं आहे, थोड्याशा मोठ्या आचेवर आपल्याला फक्त एक मस्त उकळी आणायची आहे. साधारणतः दोन ते तीन मिनिटं अशी ही उकळी यायला लागते. बस मस्त हे दूध तुमचं थोडंसं दाटसर झालेलं आहे आणि कस्टर्ड पावडर शिजायला फार जास्त वेळ लागत नाही, अगदी मिनिटभरात हे मस्त शिजून तयार होतं.
अशी मस्त याला खदखदून थोड्याशा मोठ्या आचेवर आपण उकळी आणलेली आहे आणि पळीने वर खाली करायचं आहे जेणेकरून दूध उतू जाऊ नये. तर बरोबर दोन मिनिटांनंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे कस्टर्डचं दूध आपण संपूर्ण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर याला रंगही छान येतो आणि मस्त याला छान दाटसरपणा येतो. तर पंख्याखाली बरोबर एक दहा बारा मिनिटं आपण मस्त याला थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे आणि असंच हे प्यायलासुद्धा मस्त लागतं. आणखीन याला पौष्टिक होण्यासाठी यामध्ये एक साधारणतः पाच सहा चमचे आपण भिजवलेला सब्जा घालणार आहोत. सब्जाचं बी किंवा ज्याला आपण तुळस बी म्हणतो, थोड्याशा पाण्यामध्ये आपण भिजत घातले आणि काही सेकंदात हे मस्त फुलून असे वर येतात आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये खूप जास्त गरजेचं आहे, शरीराला थंडावा देतं. आणखीन भरपूर याचे उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सेवन करण्याचे फायदे तुम्हाला माहीतच असतील. साधारणतः एक पाच सहा चमचे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सरबत बनवल्यानंतर थोडीशी टेस्ट करून घ्या. सा-, साखर थोडीशी कमी वगैरे वाटत असेल ना तर आवडीप्रमाणे साखर तुम्ही वेगळी ॲड करू शकता. असं हे आपण छान करून घेतलंय. हवं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, मस्त थंडगार करून घ्या किंवा बर्फाचे खडे घाला आणि हे सरबत तुमचं पिता पिता खाण्यासाठी तयार होईल. बघितलं उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये असं हे सरबत असं पौष्टिक आणि थंडगार प्रीमिक्स जर फ्रीजमध्ये करून ठेवलं की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला हे थंडगार आणि पौष्टिक सरबत पिण्याचा आनंद घेता येईल. तर नक्की करून पहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल, अजून तुम्ही चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर पटकन Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.